Hey guys, welcome to back my new vlog. तर आजचा व्लॉग असणार आहे, आम्ही चाललोय धारावीला. नवरात्री मी पाय पडायला चाललोय आणि आता बसलो रिक्षात.
तिथून बघू मग कुठे कुठे फिरायला जायला भेटते का.
भेटलं तर जाऊ, सध्या तर चाललोय आता रिक्षामध्ये आणि आम्ही तिघच चाललोय. तर आता चाललोय. सो गाईज, आम्ही आलो, तुम्ही बघू शकता इथे एंटर केले आता धारावीच्या आतमध्ये. तर आता आम्ही चाललोय, चालत चाललोय. तो रिक्षावाला भैया आहे ना, तो धारावीचा पूल आहे ना, तो तिकडे बाटीजवळ, तिकडे तो बोलला दहा दहा रुपये.
रिक्षावाला भैयासोबत पक्का मोठा स्कॅम झालाय.
इथे इथे याचे घेतात वीस रुपये, पण तो बोलला की दहा रुपये.
तो फक्त दहा रुपये बोलला ना, तो मला पण विचारात पडलो.
आम्ही विचार केला, आम्ही विचारात पडलो की दहा रुपयात कसा?
बरं मोरवात बोलतो,
आम्ही बोललो हा बसतो. त्यांनी आम्हाला तिथे थांबवलं. आम्ही बोललो इधर नाही, धारावी मंदिर. तर आता आम्ही चाललोय चालत. त्यांनी खरंच दहा रुपयामध्ये आणलं असतं तर. हा होय.
मजा आली असती.
<laughs> बाई सर, आम्ही चाललोय आता.
आता एवढा
किती सुंदर नजारा इथे पाहायला भेटतो.
हा, बघू शकता. तर चाललोय आम्ही आता, काहीतरी तीन वाजले, तीन साडेतीन. तर आम्ही चाललोय. एवढ्या गाड्या चाललेत आणि आम्ही चालत चाललोय. रिक्षा जातात इथून.
रिक्षा जातात पण त्यांना माहिती नाही,
बस या, आम्हाला भैया भेटल्यावर तो दहा रुपयेवाला सोडणारा.
तुला माहिती नव्हतं इकडच्या बद्दल.
हा, तो नवीन होता मला तर वाटते. अरे चल, आरवशील खाली कुठं जा. अजून आम्ही अर्ध्या रस्त्यात पण नाही आलोय. चष्मा काढ. तिथे मगर असतात,
असं मला बारक्यापणी वाटायचं.
मगर असतात, पण मासे असतील, साप असतील. मगर किधर से आया भाई?
ते डायरेक्ट आपण तर मोठे मोठे विचारवाले आहेत ना आपण.
मगर व पोचलो डायरेक्ट.
साप बीप तरी एवढं काही माहिती नाही.
मासा नाही, साप नाही, काय नाही, डायरेक्ट मगर.
मगर
आणि आम्ही चाललोय, खूप गाड्या आहेत.
गाड्या गाड्या
तेव्हाशी तर रिक्षांची अख्खी लाईनच जात होती एक साथ.
जाऊन दे ना, एक दिवस आपल्याकडे पण गाडी असेल, एक दिवस आपल्याकडे पण गाडी असेल, आपण पण गाडी घेऊन जाऊ.
काय असेल तेव्हा ना, पण आता तर बघ. तर आता चाललोय, येईल आता थोडं पुढेच आहे.
ते एक वर्ष थांबलो होईल.
सो गाईज आम्ही आलो, तुम्ही बघू शकता. अं, म्हणजे इथे नाही, समोर आहे, आलोय.
तर काय आम्ही धारावीला आलोय.
तर आता आम्ही चाललोय. अजून पाय दुखायला लागले त्यांचे जाम.
हे चालू आहे
खूप चला पडलो आम्ही.
चालत चालत आलो, पाय दुखायला लागले.
टेन्शन नको घेऊ, अजून पुढे पण जायचं आहे.
हे चालेल आता तसे अजून पुढे पण जायचं आहे.
अजून पुढे पण जायचं.
पुढे तर पुढे तर बेकार चालायचं.
तर आता चाललोय, आले तुम्ही बघू शकता इथेच आले.
हा तिथे याच्यापेक्षा जास्त
तर आता जाऊ वरती. तर आम्ही आलो, तुम्ही बघू शकता.
बोलली ना ती. बघ रे आता
तर आता चाललोय वरती. तर आम्ही आता लाईनीत लागलोय, बघू शकता जाम मोठी लाईन आहे, जाम गर्दी आहे.
हे मंदिर कायापालट तेवढ्यामुळे तयार होत आहे.
आणि मंदिराचं काम चालू आहे,
एवढे पण नाही, फटाफट होईल.
आजपर्यंत ह्या शुभकार्यास ज्या ज्या भक्तांनी
पण एक वर्ष झालं ना मंदिराचं काम चालू आहे.
हा
आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्या सर्व
एक वर्ष झालं ना मंदिराचं काम चालू आहे.
हा अरे मागच्या नवरात्री चाललो
भक्तांचे धारावी मंदिर ट्रस्टच्या वतीने पुन्हा एकदा धन्यवाद.
मागच्या नवरात्रीत म्हणजे इथे साईडला असा
तसेच आपल्याला सुद्धा
तेव्हा इथे
खड्डा होता, खड्डा होता आणि
ह्या कार्यास सहकार्य करायचं असेल
खड्डा होता,
तिथे एक असं ब्रिज टाईप काहीतरी केलेलं
त्यांनी विजय कार्यालयाशी
इथून असं
त्या साईडला.
संपर्क
आलो आणि इथे होम
हा,
साधायचा आहे.
होतं.
सर्व प्रकारच्या ऑनलाईन पेमेंट सुविधा उपलब्ध आहेत, तसेच चेक धनादेश घेतले जातील.
तर तिथे पण बघा, बघू शकता काम चालू आहे तिथे. आणि आम्ही आलोय, लाईन पण खूप भरपूर आहे. तर आता चाललोय.
मंदिराची एटीजी नोंदणी झाली.
गाईस तर आम्ही एंटर केले, तुम्ही बघू शकता एवढं काम झाले आणि थोडं काम बाकी आहे आणि होईल लवकर.
ठीक आहे, लवकरच होईल
तर माहीत माहीत पण नाही कधी होईल, कधी होईल. तुला काय वाटते कधी होईल?
नेक्स्ट इयर अख्खं बनेल.
बघू पुढच्या वर्षी होईल का नाही. तर आता लाईनीत लागलोय. तर आम्ही आलोय पाय पडायला, तुम्ही बघू शकता. आम्ही आलो, तुम्ही बघू शकता पाय पडायला आलोय आम्ही आता. आता पाया पडू. तर आम्ही प्रसाद घेतला, तर प्रसाद खातोय. आम्ही कुठे जाणार आहे
पाली बीच
बघू आता, जाऊ. गेलो तर गेलो, नाही तर नाही, पण जाऊ, बघू, चान्सेस आहेत. गाईस तर आम्ही वडापाव खायला थांबलोय खाली, बघू शकता वडापाव खातोय. ए मोबाईल ठेव जरा.
ठेवला
हम्म, आता वडापाव खा.
नाही
<laughs> तर आता आता कुठे जाणार आहे आम्ही? लालबत्ती ना? हा कुठे?
लालबागला.
लालबागला. लालबागला आता ते काय बोलतो होता माहित आहे? चिंतामणीला जाऊ, चिंतामणीची देवी बघायला.
तर थम्सअप मागवलाय प्यायला, प्यास लागले जाम. आणि तो त्याला. सो गाईज, आम्ही निघालोय तिकडे जायला लाल बत्तीला. तिथून जरा फिरून येऊ, मग घरी जाऊ आम्ही. म्हणजे तिथून थोडं फिरून जाऊ, मग आम्ही घरी जाणार.
हे काय पियायचं तर
थम्सअप पिला.
थम्सअप टेस्ट थंड.
<laughs> तर आता चाललोय आम्ही. आम्ही आलोय, कुठे आलोय? डोंगर चढतोय.
लाल बत्ती जेदी.
लाल बत्तीच्या इथे आले आणि तिथे समुद्र आहे.
आता काय नाही, आता जरा चिल लाईफ आहे, नंतर फाटे.
चिमाजी अप्पा ग्राउंड, चिमाजी अप्पा ग्राउंड बोलते.
मग चौक.
चौकला, चौकच्या इथे आम्ही जाणार आहोत.
तर सध्या तरी आता चाललोय.
आपल्या इकडचं सगळं खोल बीच पाली बीचच आहे.
हां सर, आम्ही लाल बत्तीच्या इथे आलोय. हा, हवा आली, बरं वाटलं जरा.
गाईस, व्ह्यू पाहू शकता, खूप छान व्ह्यू आहे.
बघू शकता. तर पुढे चाललोय, पुढून दाखवतो तुम्हाला. काहीच तर आम्ही आलोय. हवा खूप आहे, तुम्हाला हव्याचाच आवाज येत असेल.
ते बोटच बोट लांब लांब.
बोटच बोट आहे, बघू शकता, लांब लांब पर्यंत बोटच बोट आहे. आणि आम्ही आता पुढे चाललोय.
बसायला जायचं का पोहत?
हा, पोहत पोहत बसायला चाललोय.
व्ह्यू घ्यायचं का?
चार हो जाएगी.
हवा इथे जाम. तर आम्ही आलोय पुढे.
हा, अटकी चार हो जाएगी.
हा, तू इथून तरी उतरून दाखव, चल इथे इथे उतरून दाखव, चल.
प्रेशर पक्का असतो रे, समजला नाही.
एवढ्या पाणी खेचत इथून डायरेक्ट.
आणि तू काय बोलतो पोहत जाय. इथे नाही उतरू शकत आणि पोहत चाललाय.
अरे बाबा, पाणी खेचत डायरेक्ट.
बघू शकता तुम्ही, व्ह्यू बघू शकता, जाम हवा येते. छपरी गाईस, छपरी छपरी. तर आता आम्ही चाललोय. आता कुठे जाणार आहे?
हे सगळं छपरीसारखी वाटतात ना.
कुठे?
चौकला जाणार.
ते बघ, ते बघा तिथे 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 मग आता फिरत फिरत अख्खा डोंगर फिरत.
मी आता चाललोय. चढताना दाखवते तिथे अख्खा असा गोल गोल स्लोप आहे. तुम्ही चढण बघू शकता केवढे आहे.
मध्ये वेव्स बघ.
हवा आहे रे तेवढी. चढण बघू शकता तुम्ही.
भडकी.
यो गाडीवाला गाडी बंद करून आला.
त्याने गाडी बंद केली आहे.
अरे खचक ये
आरामात येईल जायला का आरामात खालीपर्यंत.
जाते.
तर आम्ही आता चाललोय.
काय ब्रेक सुटला ना एड्या.
भाई, अख्खी बुलेट बंद करून.
बाई साब, सर आम्ही बसलोय पाच मिनिटासाठी. चालून चालून पाय दुखायला लागले.
जमलं.
आणि पाठी व्ह्यू बघू शकता तुम्ही.
तर आम्ही एक गार्डन मध्ये आलोय. कुठचा आहे?
हा गार्डन व्ह्यू बघ.
आणि इथून व्ह्यू पण आहे, बघू शकता. मागेच बीच आहे आणि आम्ही ते आता बसणार आहे. व्ह्यू बघू शकता गाईस तुम्ही, काय व्ह्यू येतोय, व्ह्यू येतोय, काय व्ह्यू येतोय गाईस.
ये अभी देखते हैं, अभी देखते. फोटो कशा
हा व्ह्यू कडक येतोय इथून. तर आम्ही इथे आता पाच मिनिटं बसणार आहे, मग आमची बस येणार आहे लाल कलरची.
लाल परी.
मग आम्ही जाऊ. तर बसलो आता इथे पाच दहा मिनिटं बसू, मग बस येईल, मग जाऊ. तर आम्ही टाइमपास असं बसलोय आणि फोटो काढत होतो. आता बस नाही आली अजून. किती चार का साडेचार वाजलेत माहिती आहे, म्हणजे पाच वाजायला आलेत आता. अजून आम्ही इथेच आहे. किती वाजता निघालेलो आपण? तीन वाजता निघालेलो, पाच वाजता. तर आता बस आल्यावर भेटतो. तर आम्ही आता बसनी घरी चाललोय आणि आम्ही बसमध्ये बसलोय. एक बस सुटलेली आणि आम्ही बीच जवळ आलो, तुम्ही बघू शकता.
ये भाई, ये पानी भी वो ये सड़क
हम्म. ये काय, तर आम्ही आता चाललोय.
तेव्हा रिझॉर्ट पण आहे मागे.
हा हा ते सर.
तो पानी कैसा
तर आता आम्ही चाललोय, साडेपाच वाजले आणि आम्ही चाललोय, बसमध्ये बसलोय. सर आम्ही पाणीपुरी खायला आलोय आणि हा
अशी दगडी मिळते.
ते आठ ना
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो.
सात रखे ना
जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
यहाँ अंकल
मुझे थोड़ी पड़ेगा उसमें रे.
कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
प्लेट इतना बड़ा दिया.